शिक्षण केलेलं आहे आणि सॉफ्टवेअर प्रोग्रामिंग देखील त्यांनी केलेलं आहे. वसुंधरा ॲग्रोवेट नावाची त्यांची स्वतःची संस्था आहे. अर्थात कोकणचे प्रोडक्ट त्या विकत असतात. तर तुम्हाला कधी लागले तर नक्कीच त्यांच्याशी संपर्क साधू शकता. ही थोडीशी मार्केटिंग मी पण करून टाकली त्यांची. तर साहित्यामध्ये त्यांच्या अजून मला वाटतं कोणताही काव्यसंग्रह नाही आहे किंवा कथासंग्रह नाही आहे, पण अनेक ठिकाणी त्यांच्या कविता, कथा, लेख प्रकाशित होत असतात आणि त्याचा आनंद आपल्याला मिळत असतो तिकडनं. तर आज आपण ऐकूया त्यांचे बाप्पा, बाईंचा बाप्पा ही रचना एक वेगळी रचना आहे. या निमित्ताने आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. आणि कदाचित ह्या कवितेनंतर ताईंना रजा घ्यावी लागेल. एक आनंदाची गोष्ट अशी की त्यांना एका ठिकाणी आज, उद्या, परवा 3 दिवसाचं कार्यक्रमाचं सूत्रसंचालनाचं काम मिळालेलं आहे आणि त्यासाठी त्यांचा हा खरंच संतोष सरांनी इनिशिएटिव्ह घेतला, अगदी बरोबर आहे. टाळ्या व्हायलाच पाहिजे, कारण खूप चांगली गोष्ट आहे. आपल्यातला एक जण पुढे जातोय तर त्याला शाबासकी मिळायला पाहिजे. आणि खूप खूप शुभेच्छा, खूप छान काम करा. आणि आज तुमची बाईंची बाप्पा.
धन्यवाद गुरुदादा. या कवितेच्या सुरुवातीलाच मी कल्पनाताई मापुसकरांचं नाव घेणार होते, त्या नव्हत्या पण आल्या बरोबर योगायोगाने. याच्यासाठी की त्या मला गेल्या वेळेला भेटल्या तेव्हा म्हणाल्या, कविता करतो आपण परंतु तू वाचण्यापेक्षा थोडी पाठ करून बोललीस तर अधिक चांगलं आहे, म्हणून प्रयत्न केला आहे, पण आता बघू. बाईचा बाप्पा. ओबडधोबड ते सुबक मोदक जमायला लागले, ओबडधोबड ते सुबक मोदक जमायला लागले, सेल्फ कॉन्फिडन्स की काय ते थोडं जगायला लागले. सोवळं ओवळं पाहताना आता वाटत नाही भीती, सोवळं ओवळं पाहताना आता वाटत नाही भीती, माझ्या बाप्पावरच्या भक्तीला लाभली आहे वेगळीच मिती. गोळी रोज घ्यायची आहे, गोळी रोज घ्यायची आहे म्हणून गजर नको लावायला, गोळी रोज घ्यायची आहे म्हणून गजर नको लावायला, बाप्पाच माझी सोय काय ती लागली आहे करायला. हे पुढचं काल्पनिक आहे तेवढं. सून ते सासू प्रवास, सून ते सासू प्रवास सोपा नव्हता, भलताच काटक होता बरं. सून ते सासू प्रवास भलताच काटक होता बरं, बाप्पासारखं हसत राहणं सोपं नसतं हेच खरं. या गणेशाच्या निमित्ताने सारे घर जाते भरून, या गणेशाच्या निमित्ताने सारे घर जाते भरून, विसर्जनास बाप्पा निघताना डोळे पाणावतात अजून, विसर्जनास बाप्पा निघताना डोळे पाणावतात अजून. धन्यवाद.